KOKAN LIVE BREAKING news channel प्रस्तुत दरवर्षीप्रमाणे खास यंदाही भव्य दिव्य किल्ले स्पर्धा. ज्या प्रकारे तो चंद्रही सूर्यामुळे तेजस्वी होतो, काहीसं तसंच महाराष्ट्र आजही तेजोमय आहे ते महाराजांच्या गडकिल्ल्यामुळे. तर चला मग दिवाळीच्या या मुहूर्तावर महाराष्ट्राच्या या दैदिप्यमान इतिहासाला उजाळा देऊ.
प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, आम्ही दुर्गवेडे नाबरवाडी संघ. दरवर्षी आम्ही किल्ला स्पर्धांमध्ये भाग घेतो आणि हे आमचं किल्ला स्पर्धांमध्ये भाग घेण्याचं 7वं ते 8वं वर्ष आहे. यावर्षी आम्ही दुर्गदुर्गेश्वर रायगड हा किल्ला साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. सांगण्यासाठी एक अभिमानाची गोष्ट म्हणजे सध्याच जो आपल्या सरकारने एक निकाल लावला, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील 12 किल्ल्यांचा युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये त्यांनी त्यांना सामावून घेतलं आणि त्यामध्ये समाविष्ट असलेला दुर्गदुर्गेश्वर रायगड स्वराज्याची दुसरी राजधानी हा आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे. त्या काळी किल्ल्यावर येण्यासाठी दोन मार्ग होते. एक म्हणजे वाघ दरवाजा आणि एक नाणे दरवाजा किंवा नाणे दरवाजा, दोन्ही नावाने तो प्रचलित आहे. जर आपण थोडं आतमध्ये आलो तर आपल्याला दोन देवड्या बघायला मिळतात आणि एका देवडीमध्ये सध्या त्या काळातील जो तटातील मारुती नावाने प्रसिद्ध आहे तर ती मारुतीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. इथेच समोर चुन्याच्या निवडीसाठी चुन्याचा घाणा आपल्याला बघायला मिळतो. त्या काळी किल्ले दगडांनी बांधले जायचे आणि तेव्हा सिमेंट कॉन्क्रीट नव्हतं. इंटरलॉकिंग पद्धतीने दगडामध्ये दगड एकत्र लॉक करायचा आणि त्यामध्ये भक्कमपणा येण्यासाठी चुन्याची निवळी टाकायची, तर तोच चुन्याचा घाणा आपल्याला बघायला मिळतो. या बाजूने आपण सरळ वर गेलो तर पेशव्यांच्या काळात बांधलेला खुबलडा बुरुज आणि त्याच्या बाजूचा चित्त दरवाजा, या सद्यस्थितीत आपण ही वाट रायगडावर जाण्यासाठी वापरतो. आम्ही शिवकालीन रायगड केला आहे, त्यामुळे ह्या वास्तू आम्ही किल्ल्यामध्ये सध्या दाखवलेल्या नाही आहेत. दोन्ही दरवाजांकडनं येणारी वाट ही आपल्याला महादरवाजाकडे घेऊन जाते. रायगड किल्ल्यावर येण्यासाठी साधारण 1400 ते 1500 पायऱ्या चढून आपण गोमुखी दरवाजाकडे येऊन पोहोचतो, ज्याला महादरवाजा असंही म्हटलं जातं. हे जे काही आपल्याला स्ट्रक्चर बघायला मिळतंय तर ह्याला गोमुखी दरवाजा असं म्हणतात. यामध्ये शत्रूला येताना एक नाही तर 100 वेळा विचार करावा लागेल, कारण या ठिकाणी आपण हत्ती आणू शकत नाही, तोफा आणू शकत नाही. जर आपल्याला यायचं असेल तर फक्त आपण चालत येऊ शकतो. आणि त्यावेळी देखील आपल्याला ज्या वर जंग्या आणि फंजा बघायला मिळतात तर तिथनं गरम तेल किंवा दगड असं टाकून आपल्याला तिथे अडवलं जायचं. तसं हे भक्कम स्ट्रक्चर असलेला आपला गोमुखी दरवाजा बघायला मिळतो. आपण ही जर तटबंदी बघितली तर रायगडाला ही एकच तटबंदी आहे, ज्याचा आकार इंग्रजी अक्षरातलं जे सी अक्षर असतं त्या पद्धतीचं आहे. जर आपण टकमक टोकाकडे आलो तर इथे आपल्याला एक चोर दरवाजा बघायला मिळतो, ज्यावर उभं राहून टकमक टोक, त्यानंतर गोमुखी दरवाजा म्हणजेच महादरवाजा आणि हिरकणीचा बुरुज ह्या सर्व परिसराची टेहाळणी एकाच वेळी करता यायची. यानंतर आपण आतमध्ये आल्यानंतर इथे एक तंबूच्या आकाराचं स्ट्रक्चर आहे, जिथे आल्यानंतर आपली सर्व कागदपत्रांची तपासणी केली जायची आणि त्यानंतरच आपल्याला किल्ल्यामध्ये प्रवेश दिला जायचा.
थोडं पुढे आल्यानंतर दिंडी दरवाजातनं आपण वर आलो तर आपल्याला सर्वप्रथम बघायला मिळतो तो हत्ती तलाव. त्याच्या जरा पुढे गेल्यानंतर शिरकाई देवीचं मंदिर, जरा पुढे आल्यानंतर गंगासागर तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी सप्त नद्यांचं पाणी आणलं होतं आणि त्यानंतर जे काही पाणी राहिलं ते या तलावात सोडलं गेलं आणि त्यानंतर ह्या तलावाचं नाव गंगासागर असं करण्यात आलं. गंगासागर तलावाच्या अगदी बाजूला आपल्याला पालखी दरवाजा बघायला मिळतो आणि त्याच्या अगदी दुसऱ्या टोकाला आपल्याला मीणा दरवाजा बघायला मिळतो. या दोन्ही दरवाजांच्या मध्ये मागच्या बाजूला जे काही स्ट्रक्चर आहे तर त्याला राण्यांचे महाल म्हटले जातात. शिवाजी महाराजांना एकूण 8 राण्या होत्या. त्यापैकी पहिली राणी ज्यांचं नाव सईबाई, ज्यांचं निधन राजगडावर झालं. दुसरी राणी पुतळाबाई या पाचाडला निवासस्थानी होत्या आणि उरलेल्या 6 राण्यांचे हे 6 महाल. आजही सर्व महालांचे स्ट्रक्चर हयात आहेत आणि जसा पहिला महाल आहे तसाच अगदी 6वा महाल, म्हणजे अगदी हुबेहूब सगळ्या महालांची स्ट्रक्चर्स आहेत. त्यानंतर त्याच्या पुढे गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा वाडा, अष्टप्रधानांचे वाडे हे आपल्याला आजही इथे त्याचे अवशेष आहेत. त्याचबरोबर ह्या स्ट्रक्चरमध्ये आपल्याला धान्याचं कोठार जे जमिनीच्या आतमध्ये आहे, सद्यस्थितीत तिथे लोखंडी जाळी आहे, कारण ते खाली गेल्यामुळे काही त्याच्यापासून धोका येऊ नये म्हणून. खलबतखाना आपल्याला इथे बघायला मिळतो. त्याचबरोबर टंगसाळ म्हणजे जिथे नाणी तयार केली जायची त्या काळातली, तर टंगसाळ आणि खलबतखाना. ह्याच्याच बाजूला सप्तमजली आणि अष्टकोनी असे मनोरे आपल्याला बघायला मिळतात, ज्याला 8 कोन आहेत आणि 7 मजले आहेत. अशा प्रकारचे मनोरे त्यावेळी तिथे दिमाखात उभे होते. याच पुढे आल्यानंतर महाराजांचा दरबार आहे आणि दरबाराच्या अगदी सुरुवातीला नगारखाना आहे. नगारखान्याचं आपण जर स्ट्रक्चर बघितलं तर साधारण 52 ते 55 फूट असा तो नगारखाना आहे, ज्याचं स्ट्रक्चर अगदी सिमिलर आहे ते गेटवे ऑफ इंडियासाठी. स्थापत्यशास्त्राचा एक अगदी उत्तम नमुना म्हणजे हा राजवाडा. राजवाड्याच्या कुठच्याही कोपऱ्यात आपण उभं राहून काहीही बोललो तरी त्याचा शब्दनशब्द हा छत्रपती महाराजांचा जे सिंहासन होतं तिथे ऐकू येतो. नगारखान्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला ब्राह्मण तलाव आणि जगदीश्वराचं मंदिर हे आजही तिथे दिमाखात उभं आहे. खूप अप्रतिम असं स्ट्रक्चर आहे जगदीश्वराच्या मंदिराचं. इथनं आपण सरळ पुढे आलो तर गडाचं शेवटचं टोक म्हणजे भवानी टोक आणि तिथनं थोडं खाली उतरल्यानंतर भवानी मातेचं मंदिर, गुहेत दडलेलं भवानी मातेचं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. याचबरोबर गडावर अशी बरीच धान्य कोठारं आहेत, काही पडझड झालेल्या वास्तू आहेत ज्या आपण आत्ता सांगू शकत नाही की ही नक्की कशाची वास्तू आहे. आम्ही बऱ्यापैकी आम्हाला जेवढी इतिहासातनं माहिती मिळाली, जेवढी पुस्तकं वाचली, जास्तीत जास्त वास्तू आम्ही दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे.
आता आपण या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. रायरीचा डोंगर किंवा नंदादीप या नावाने हा किल्ला आधी प्रसिद्ध होता. याचा ताबा जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडे होता, जे आदिलशाहीमध्ये नोकरी करत होते. यानंतर 1656मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरी जिंकून घेतला आणि 1656 ते 1670 अशी 14 वर्ष महाराजांचा हुकमी एक्का ज्याला म्हटलं जातं, हिरोजी इंदुलकर यांनी अक्षरशः घरदार विकून या किल्ल्याची डागडुजी केली. साधारण 350 वास्तू, 11 तलाव आणि 84 टाकं त्यांनी या किल्ल्यावर बांधली. इसवी सन 1674मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा या किल्ल्यावर राज्याभिषेक झाला. महाराज निवर्तल्यानंतर साधारण 1818मध्ये इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि जसं आपल्याला माहिती आहे की इंग्रज कुठचीही शिवाजी महाराजांची वस्तू असेल किंवा मराठ्यांची वास्तू असेल तर तिचा नासधूस केल्याशिवाय त्यांना चैन पडत नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर इंग्रजांनी हा किल्ला जाळला. साधारण 11 ते 12 दिवस आपला रायगड जळत होता. हा किल्ला पूर्णपणे जळून खाक झाला. आता आपण या किल्ल्याचं थोडंफार भौगोलिक महत्त्व बघूया. आपण जर किल्ल्याच्या उत्तरेला बघितलं तर आपल्याला विश्रामगड, लिंगाणा हे दोन किल्ले बघायला मिळतात. आपण किल्ल्याच्या जर पूर्वेकडे बघितलं तर तोरणा आणि राजगड, जिथे महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं आणि जी पहिली राजधानी राजगड, असे दोन किल्ले बघायला मिळतात. किल्ल्याच्या दक्षिणेला मंगळगड, प्रतापगड, सुमारगड, रसाळगड, महिपतगड, पोटल्याचा डोंगर या काही वास्तू आहेत. किल्ल्याच्या दक्षिणेला मानगड, पाचाडगाव, पन्हाळेदुर्ग अशा वास्तू आहेत. तर अशा प्रकारे अगदी सर्व किल्ल्यांच्या मधोमध असलेली ही वास्तू, कदाचित यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला राजधानी असावा, स्वराज्याची राजधानी असावा असा विचार केला असेल. आम्ही हा किल्ला करत असताना कोणत्याही प्रकारे पर्यावरणाला हानी पोचेल अशा गोष्टी केलेल्या नाही आहेत. किल्ला करताना त्यामध्ये माती, चिरा, विटा, शाडू माती या पर्यावरणपूरक गोष्टींचा वापर करून हा किल्ला तयार केला आहे. दर दिवाळीमध्ये आपण किल्ले करतो आणि किल्ले करताना आपण ते किल्ले स्वतः करतो, त्यामुळे आपण त्या किल्ल्याला भेट देतो, त्याचा इतिहास समजून घेतो आणि या गोष्टी आपण सतत केल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपण पुढच्या पिढीपर्यंत पोचत राहू असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.